मध्यमध्ये कोण आमदार निवडून?
मध्यमध्ये एकमेव म्हणजे आवडते आणि लाडके गोरगरिबांचे नेते माननीय वसंतरावजी गीते हे मताधिक्य निवडून येणार आणि सर्व जनता जनता पक्षाला महागाईला विटाळलेली आहे. नाशकामध्ये बऱ्याच ठिकाणी असं बकाल असं हे झालेलं आहे आणि ड्रग्सच्या याच्यामुळं भाजपांनी नक्कीच पिछाड झाली भाजपाची. शिवाय रोजंदारी, बेरोजगारी, शेतकऱ्यांना जे पाहिजे ते हमी भाव मिळालेलं नाही आहे.
काय सांगाल, नाशिक मध्यमध्ये कोणाची हवा आहे, कोण निवडून येईल?
मध्यमध्ये सध्या तर हवा आहे वसंत निवृत्ती गीतेंचीच हवा आहे. निशाणी.
जर निवडून आलात तर काय काय, ते जर निवडून आले तर काय काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
हा? निवडून आले आता आता त्यांची आणि आमची जवळजवळ ओळख 32-35 वर्षाची आहे आणि सामाजिक कार्य करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. त्याच्यामुळं रोजगारी घ्या किंवा बाकीचे कामं घ्या सगळे, याच्यासाठी ते अग्रेसर असतात.
काय सांगाल, नाशिक मध्यमध्ये कोणाची हवा आहे, कोण आमदार हवाय तुम्हाला?
आम्हाला आहे ना नाशिकमध्ये माननीय माजी वसंतभाऊ, माजी आमदार वसंतभाऊ गीते यांचं पूर्वी कार्य पण चांगलं होतं आणि आम्हाला नाशिकच्या विकासासाठी तेच हवे. येणारा जो कुंभमेळा आहे त्याच्यामध्ये ते जे प्रगती करू शकतात दुसरं कोणी आमदार करू शकणार नाही. त्याच्यामुळं आम्हाला वसंतभाऊ गीतेच पाहिजे.
त्यांच्या विरोधात देवयानी फरांदे देखील उभे आहेत, काय म्हणणं आहे?
त्यांचं काय नाही, ते काय आहे, ते ड्रग्स माफिया आहे, त्यांचे संबंध त्या लोकांशी जास्ती आहे. त्याच्यामुळं कसं आहे, जो हे जे होतं आहे काही गुन्हेगारी जी वाढती आहे हे त्यांच्यामुळंच जास्ती वाढते, कारण त्यांनी गुंड लोकं जास्ती पाळलेली.
नाशिक मध्यमध्ये वसंत भाऊ गीते यांची हवा तर आहेच. त्यांना सर्व जनतेने निवडून देण्यासाठी प्रयत्न केलेले आहे आणि करणार आणि प्रचंड मताने निवडून आणणार, कारण की नाशिक शहरात खूप काही चाललं आहे. ड्रग्ज चालले आहेत, दोन नंबर धंदे चालले आहेत. हे बंद करण्यासाठी वसंत भाऊंची आम्हाला खूप गरज आहे.
काय काय विकास कामं करतील, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडे?
आणि आमचे वसंत भाऊ निवडून आल्यानंतर नाशिक शहराचा जो आत्तापर्यंत जे अधोगती झाली ती सुधारण्याचं काम भाऊ करतील. इथं जे दोन नंबर धंदे चालले ते बंद होतील.
काय सांगाल, नाशिकमध्ये कोणाची हवा आहे, कोण आमदार हवाय तुम्हाला?
नाशिकमध्ये मध्यमध्ये तर आमदार वसंत गीतेच हवे, कारण त्यांचे विकास कामाचे जे आहे प्रकल्प ते महापौर असताना त्यांनी केलेले आहे. मागचे कुंभमेळा पण त्यांनी केलेला आहे. त्यांचे अनुभव जास्त असल्यामुळे या कुंभमेळा त्यांच्या नशिबी पण लागलेला आहे. त्यामुळे ते निवडून यावं, त्यांना जनतेने साथ द्यावी अशी इच्छा आम्ही ठेवतो आणि त्यांनी भरघोस मताने निवडून यावं आणि ते कार्य ते करतीलच.
नाशिकमध्ये गुन्हेगारी वाढतीये, ते जर निवडून आले तर कमी करतील का?
गुन्हेगारी आता आता सत्ताच असल्यामुळे सत्ताधारी लोक तर गुन्हेगारी करणारच आणि त्या गुन्हेगारीला आळा घालणार ते फक्त वसंत गीते.
काय सांगाल, नाशिक मध्यमध्ये कोणाची हवा आहे, कोण आमदार हवा आहे?
आम्हाला आमदार म्हणून वसंत भाऊच निवडून आले पाहिजे. आम्हाला त्याचीच जास्त अपेक्षा आहे, कारण की सर्वसामान्य गरिबांचे कामं करणारा व्यक्ती आहे आणि त्यांचे कामं पण असे म्हणजे गरीब सर्वसामान्य माणसाला कुठल्याही प्रकारची अडचण आली, समजा दवाखाना झाला, हे झालं, तिथं गेल्यावर त्यांच्या एका फोनवर गरिबाचं काम झालं पाहिजे, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि सर्वांसाठी व्यवस्थित.
त्यांच्या विरोधात देवयानी फरांदे उभ्या आहेत, काय म्हणताय?
आम्हाला त्यांचा अनुभव तर नाही, पण आमच्यासाठी वसंत भाऊ गीते आमदार म्हणून निवडून आले पाहिजे.
ते निवडून आले तर काय अपेक्षा आहेत तुम्हाला, काय काय विकास कामं काय केली?
अपेक्षा विकास कामं म्हणजे गरिबांना नोकऱ्या, समजा हे आता कॉन्ट्रॅक्ट पद्धत आलेली आहे, त्यांच्यासाठी नोकऱ्या पाहिजे असले तर सर्वजण त्यांच्यापाशी गेले तर त्यांचं गरिबांचं काम होतं, सर्वसामान्य माणसाचं काम झालं पाहिजे, एवढ्याच अपेक्षा, बाकी काय.
काय वाटतं, नाशिक मध्यमध्ये कोण निवडून येईल?
एकनिष्ठ वसंत भाऊ गीते.
का म्हणून?
का म्हणजे त्यांचे सर्वांचं नेतृत्व, आमचे भाऊ सर्वांचे काम करतात, सर्व गोष्टी सर्वांसोबत राहतात, सर्वांच्या प्रॉब्लेम सर्व सॉल्व्ह करतात, त्यामुळे वसंत भाऊ गीतेच पाहिजे आम्हाला.
त्यांच्या विरोधामध्ये देवयानी फरांदे पण आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
देवांनी फरांदे आम्ही त्यांचं काही नाही सांगत, पण आम्हाला वसंत भाऊ गीतेच पाहिजे.
काय सांगाल, नाशिक मध्यमध्ये कोणाची हवा आहे, कोण आमदार?
नाशिक मध्यमध्ये सध्या तर असं वातावरण वाटते आहे की शिवसेना आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे वसंत भाऊ गीते यांचा प्रचार जोरात चाललेला दिसून येतो आहे आणि ठिकठिकाणी त्यांच्या रॅल्या या दिसून येत आहे आणि पुढच्या भविष्याच्या दृष्टीने वसंत भाऊ गीतेच नाशिक शहराचे आमदार हवेत अशी सामान्य वसंत भाऊंना जवळजवळ 30-35 हजाराचा वरतीच लीड मिळण्याची अपेक्षा करतो आम्ही.
किती लीड मिळेल त्यांना? त्यांच्या विरोधामध्ये फरांदेताई उभ्या आहेत, काय वाटतं?
फरांदेताईंचं नाव खूप खराब झालेलं आहे. त्यांनी जे कामं करायचे होते ते कामं केलेच नाही आहे. मग नाशिकमध्ये खूप समस्या आहेत, त्या समस्यांकडे त्यांनी दुर्लक्ष करून इतरच कामं केलेले आहेत.
काय कामं करणं अपेक्षित होतं?
जे कामं पाहिजे होते की इथं वाहतुकीच्या खूप समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे.